आणि पुढची बातमी देखील कोल्हापूरकरांसाठी महत्त्वाची. कोल्हापूरच्या nandani math आतील महादेवी हत्तीण आणि Vantara गेल्या काही दिवसात देशभरात चर्चेला गेलेला हा विषय. लोकभावना लक्षात घेऊन कोल्हापुरातून गुजरातच्या Vantara प्राणी पुनर्वसन केंद्रात आलेली महादेवी लवकरच स्वगृही पाठवली जाईल यावर शिक्कामोर्तब झालं. मात्र सध्या ती वनतारामध्येच मुक्तपणे वावरते. याच वनतारामध्ये ABP Majha पोहोचला. इथे महादेवी हत्तीणीची दिनचर्या आम्ही जाणून घेतली. तिच्यावर सध्या काय उपचार सुरू आहेत, वनतारातल्या इतर हत्तींसोबत ती कशी वावरते याचा आढावा घेणारा अभिषेक मुठाळचा हा खास रिपोर्ट पाहूया.
महादेवी हत्तीण आणि त्यामुळे प्रकाश झोतात आलेलं गुजरातच्या jamnagar मधलं हे Vantara वन्यजीव पुनर्वसन केंद्र. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महादेवी हत्तीणीला इथल्या एलिफंट कॅम्पमध्ये आणण्यात आलं. तीस जुलैला महादेवी वनतारात आली आणि त्यानंतर गेल्या आठवडाभर तिची दिनचर्या कशी सुरू आहे ते पहा. सकाळची न्याहारी, मग आंघोळ, त्यानंतर वनतारात फेरफटका, फलाहार आणि मग उपचार असा माधुरीचा दिवस जातोय. तिच्या सोबत आहे कोल्हापुरातलाच एक माहूत, जो दिवसभर तिची काळजी घेतोय. कोल्हापुरातून आलेल्या महादेवीला संधिवाताचा त्रास आणि fracture झाल्याचं वैद्यकीय तपासणीत समोर आलं होतं. त्यानंतर तिच्यावर तातडीनं उपचारही सुरू झाले.
माधुरीवर सध्या आपण एक कंडिशन डायग्नोज केलेली आहे की तिच्या पायामध्ये जे तळपाय आहे तिथे जे बोन्स आहे ते तो त्यात आपल्याला फ्रॅगमेंट्स मिळालेले आहे, म्हणजे तिथे छोटे छोटे fracture ऑलरेडी आहे. आता त्याची ट्रीटमेंट आपण hydrotherapy ने आपण करू शकतो किंवा आयुर्वेदाने पण करू शकतो. ट्रीटमेंट आपण इनिशिएट केलेली आहे. आपण त्या फॅसिलिटीमध्ये गेल्यावर आपल्याला कळणार की आपण कशा प्रकारे तिथे ट्रीटमेंट करू राहिलो.
वनतारामध्ये हत्तींसाठी खास असं रुग्णालय देखील आहे.
हे जे प्रेशर जेट्स आहे हे वेगवेगळ्या हाईट्सवरती लागलेले आहे आणि जेव्हा हत्ती यासाठी जेव्हा arthritis हत्तींना आजार होतो तेव्हा आम्ही ही थेरपी त्यांना देतो. तर हत्ती स्वतःहून आपल्या हा पॉन्डमध्ये जाऊन त्याला जिथे पाहिजे, ज्या जॉईंटवरती त्याला प्रेशर जेट हवा आहे, जिथे मसाज हवा आहे तिथे जाऊन तो उभा राहतो आणि तिथे hydrotherapy होते. तर एका प्रेशर जेटमधून साधारणतः दहा किलो असं एक प्रेशर त्याच्या जॉईंटवरती पडते आणि त्याला एक मसाज त्यातनं मिळते आणि त्याला त्यातनं रिलीफ किती चांगला मिळतो.
वनतारात महादेवीला ठेवण्यात आलंय तिथून जवळच एक स्वयंपाकघर आहे, जिथे हत्तींना देण्यात येणारं खाद्य बनवलं जातं.
हत्तींना कोणकोणत्या वेळेत खाद्य दिलं जातं, त्यांना दिला जाणारा खास चहा याबद्दल जाणून घेऊयात.
नेमका कशा प्रकारचा हा चहा असतो, जो सर्वसामान्य चहा पितो तसाच?
अ, नाही, हे कोणालाही बघून थोडं अ, विचित्रच वाटेल की हत्ती पण इथे चहा पितो का? पण याची सुरुवात ॲक्च्युली अशी झालेली की जशी की आपल्या सर्वसामान्यांना सवय असते की दिवसाची सुरुवात चहाने करावी, तसे माहूत आपले आपला चहा घेऊन बसायचे. पण ते त्यांच्या लाडक्या हत्तीबरोबर असल्यामुळे हत्तीचा असा हट्ट असायचा की तो चहा मलाही द्या, मग ते त्यांचा हात ओढून घेणे किंवा चहा खेचणे असा प्रकार करायचे. मग त्यांना थोड्या प्रमाणात आधी ती ऑफर करण्यात आली, पण ते आवडीने पितायत हे लक्षात आल्यावर मग किचनमधून सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा एक कप निघतो आणि माहूतसाठी सुद्धा एक कप निघतो.
यासोबतच हत्तींना काही मसालेही खाऊ घातले जातात.
Vantaraमधल्या हत्तींचा देखील एक वेगळा शेड्यूल आहे आणि तो आपल्याला जेवणाचा पाहायला मिळतो. एकूणच सकाळी सात वाजता पाहायचं तर चहा असतो, साडेआठ वाजता रागी लाडू, खिचडी, चपाती, नऊ वाजता एकूणच पाला पाचोळा जो असेल ते हे आपल्याला खाताना पाहायला मिळतात. बारा वाजताच्या दरम्यान पीनट्स असेल, पेलेट्स असेल किंवा मग बनाना ट्रीज असतील हे आपल्याला दिसत आहेत. साडेपाच वाजता फळं, भाज्या हे देखील दिल्या जातात आणि सहा वाजता ड्राय फॉडर किंवा मग एकूणच जे खाद्य आहेत हे ड्राय खाद्य हे आपल्याला दिल्याचं पाहायला मिळतं.
Vantaraमधील या मानवनिर्मित जंगलात जवळपास दोनशे एकोणसाठ हत्ती आहेत, ज्यांना देशभरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून इथे आणण्यात आलंय. तीस जुलैला महादेवी इथे आली, पण काही दिवसातच तिने आपली मैत्रीणही शोधली आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर माधुरी हत्तीणीला सध्याला Vantaraमध्ये आणण्यात आला आहे आणि Vantaraमध्ये तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. एकूणच उपचार कोणते सुरू आहेत हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. आपण मागे देखील बघू शकतोय की सध्याला जे हे मॅनमेड फॉरेस्ट आहे तिथे तिला फिरवण्यात येत आहे. एकूणच या व्हेजिटेशन सोबत एकूण ती आत्मसात तिने करावं यासाठी हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. मात्र ज्या दिवशी माधुरी इथं आली तेव्हा तिचं बिहेवियर कसं होतं?
ती जेव्हा आली तेव्हा त्या, त्या वेळेस तिच्या वागण्या बोलण्यात, तिच्या वा-, वागण्यात म्हणजे तिच्या हालचालींमधून ती ज्या ताणां, ता-, ताणा, तणावाखाली आहे ते दिसून येत होतं. आणि आत्ता जे की तिचं आयुष्य आम्ही जे काही तिचं, अ, रुटीन ठरलेलं आहे त्यानुसार बघाल तर ते लक्षणं पूर्णपणे तिची कमी झालेली आहे. कारण तिला इथे मोकळं, अ, फिरायला मिळतं आहे, ती तिच्या चॉईसने इथे हवं त्या झाडींमध्ये, अ, रानामध्ये फिरते आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता ती एक स्वच्छंद आयुष्य जगते आहे.
एकीकडे महादेवी वनतारात मोकळा श्वास घेते, तर दुसरीकडे कोल्हापूरकर आपली लाडकी हत्तीण कधी परत येणार याची आस लावून बसले. जनभावनेचा आदर राखत वनताराच्या टीमकडूनही महादेवी लवकरच कोल्हापुरात परतणार असल्याचं आश्वासन नुकतंच देण्यात आलं. त्यासाठी नांदणीत तिच्यासाठी खास व्यवस्था करण्याच्या हालचाली लवकरच सुरू होतील. मात्र तोपर्यंत वनतारातल्या इतर हत्तींसोबत महादेवीचा हा मनसोक्त वावर सुरूच राहील. अभिषेक मुठाळसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Vantara, Jamnagar.